नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे तळघरातील खजिन्याची. माझ्या मामांनी मला सांगितलेली बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझे मामा जळगावपासून 5 किलोमीटरवर असलेल्या एक लहानशा गावात राहत होते. त्यावेळेला माझे मामा शाळा शिकवत होते. त्यांच्या घरासमोरच सुधाकर शेठ यांचा भला मोठा वाडा होता व सुधाकर शेठ यांचे एक लहानसं किराणा दुकान पण होतं, अगदी रस्त्याला लागून. पाठीमागे मोठा वाडा. सुधाकर शेठ यांना 4 मुलं होती. त्यातील बंडू नावाचा जो मुलगा होता तो मामाच्या बरोबरचाच होता. त्याच्यामुळे त्यांच्या वाड्यातील जे रहस्य होतं ते सर्व माझ्या मामांना माहिती पडलं. मामांनी मला असं सांगितलं की सुधाकर शेठ यांच्या वाड्यात तळघर होतं व तळघरात एक खूप मोठा खजिना होता. त्या खजिनावरती एक साप राहायचा, खूप मोठा साप. आणि दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी सुधाकर शेठ व त्यांच्या घरातले सर्व मंडळी रात्रीच्या वेळेला तळघरात जायचे. 5 रांजण होते, त्याच्यामध्ये सोन्याच्या मोहरा होत्या सर्व. बस त्याच्यावर तो बसलेला असायचा. हे सर्व लोक तळघरात गेले की त्याची पूजा करायची, त्याला नैवेद्य दाखवायचं, दूध जे जे काही नागाला लागेल ते सर्व तिथं ठेवून द्यायचे. मग नाग खाली उतरायचा, तो नैवेद्य त्याने खायला सुरुवात केली. त्यांच्याजवळ एक पूर्वजांनी एक लोटा दिला होता, बस त्या लोट्यात ते खजिन्यातील काही मोहरा भरून घ्यायचा आणि तेवढा एकच लोटा फक्त भरायचा. तेवढा लोटा भरला का मग हे सर्व निघून यायचे. नागाचं बी दूध वगैरे पिलं गेलं, जे काही खायला दिलं असेल ते खाल्लं का तो लगेच त्या रांजणावर जाऊन बसायचा आणि हे तेवढा लोटा सोनं घेऊन बाहेर येऊन द्यायचे, तेवढा मोहरा वगैरे. दरवर्षी फक्त नागपंचमीच्या दिवशीच ते आणायचं आणि इतर दिवशी मात्र तळघरात ते कोणीच उतरायचे नाही. हे पूर्वापार चालू होते, म्हणजे आजोबा पणजोबा तेव्हापासून हे सर्व चालू होतं. पूर्वजांनी सांगितले होते फक्त एकच लोटा खजिना आणायचा, जास्त घ्यायचे नाही, नाग तुम्हाला काहीच करणार नाही. आणि त्यावेळेला होतं असं होतं, तो इंग्रजांचा काळ होता. आता सुधाकर शेठ यांचं परिस्थिती खूप चांगली होती, मोठा वाडा आणि दरवर्षी ते खजिना काढायचे फक्त घरातल्या लोकांनाच माहीत होतं. आणि मामांचा जो मित्र होता बंडू, त्याने मामांनाही सांगितलं होतं ही संपूर्ण कथा. सुधाकर शेठ यांचा मोठा मुलगा जो होता प्रकाश, तो थोडा शिकला त्या काळात आणि तो नोकरीनिमित्त बॉम्बेला निघून गेला. आता त्यावेळेला इंग्रजांच्याच काळ, बंदुका वगैरे सर्व होत्या. तो शिकला, नोकरी लागला, लग्न झालं. एक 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 करत सर्वांचं लग्न, सर्व चारही मुलांचं लग्न झालं. पण बाकीचे जे तीन मुलं होते ते त्यांच्याच गावात राहत होते आणि ते किराणा दुकान सांभाळायचे. थोडीफार शेतीवाडी होती तेवढं बघायचे आणि खजिना दरवर्षी काढून घ्यायचे. आणि मोठा मुलगा जो गेला मुंबईला, तिथं नोकरी लागला. तो त्या काळात मॅट्रिक पास झालेला होता. आणि मुंबईला नोकरी लागल्यानंतर त्याचे विचार बदलले. तो घरी आला. त्याने वडिलांना सांगितलं की असं दरवर्षी फक्त एक लोटा मोहरा काढायचा, पूर्णच काढायला काय हरकत आहे, 5 रांजण आहेत तिथं. पण वडील तशी परवानगी देत नव्हते. त्यानंतर 4 पिढ्यांपासून अशीच पद्धत चालू आहे, फक्त नागपंचमीच्या दिवशी एकच लोटा काढायचा, दुसरं काहीच नाही, बस. मग यांनी काय केलं, दुर्लक्ष केलं थोडं आणि पंढरपूरच्या वारी करायला जायचे सुधाकर शेठ. बस ते पंढरपूरच्या वारी करायला गेलेले आहेत हे बघून मोठा मुलगा आला, त्याने सोबत बंदूक आणली. तिघं भावांना सांगितलं, हे बघा दरवर्षी थोडं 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 थोडा खजिना काढण्यात हे काही मजा नाही, एकाच वेळेला आपण सर्व काढून घेऊ आणि त्या नागाचा बंदोबस्त कसा करायचा मला माहीत आहे. तिघं भाऊ म्हणाले, नाही नाही, नागाला मारायचे नाही, असं कसं. पण मोठ्याने काय ऐकलं नाही. त्याने काय केलं, तळघरात उतरला. आता वडील गावालाच गेले होते, आई पण गेली होती त्यांच्यासोबत, फक्त हे चारी भाऊ खाली उतरले. उतरल्यावर ते नाग लगेच नागाने तिथूनच फुसकार काढलेत. हा मात्र दिवसाच उतरला होता. दिवसा उतरल्यामुळे तळघरामध्ये तसा उजेड वगैरे होता. त्यांनी डायरेक्ट त्या नागाला बंदुकीची गोळीच मारली आणि मारूनच टाकलं. बापरे, तिघं भाऊ घाबरले. ते नाहीच म्हणत होते आधी, पण मोठा भाऊ ऐकत नव्हता. त्यांनी त्या नागाला मारलं आणि संपूर्ण खजिना काढून घेतला, फक्त 5 रांजण बस. आणि वडील यायच्या अगोदरच बराचसा खजिना घेऊन तो लगेच मुंबई निघून गेला. तिघं भावांना थोडा थोडा वाटून दिला. जास्तीत जास्त खजिना त्याने नेला होता, कारण त्याने सांगितलं की मी जे धाडस करतोय दरवर्षी असे एक एक लोटा एक एक लोटा तुम्ही खजिना काढणार, त्यापेक्षा एकदम काढला तर आपली प्रगती अजून एकदम होईल. तिघं भावांनी तर विरोध केला होता की एकदम प्रगती काही कामाची नाही, हे वडील पण नाही म्हणत होते, तू असं काय केलं. पण त्याने ऐकलं नाही, तो तसंच खजिना घेऊन निघून गेला. वडील आले पंढरपूरवरून, त्यांनाही माहिती पडलं तर खूप दुःखी झाले. त्यांना फार वाईट वाटलं की आपला मोठा मुलगा आपण एवढं शिकवलं आणि तो असं होईल असं वाटलं नव्हतं, काय करणार, नाईलाज झाला बस. मग काय, ते अगदीशे नाराजीनेच राहायला लागलेत.
तो मुंबईला निघून गेला. त्याने तिथं लगेच, तो चाळीत राहत होता, त्याने लगेच एक मोठा बंगला घेतला, बंगल्यात राहायला चालला गेला. आणि त्या पैशातून खूप मोठा कारखाना टाकला आणि व्यवस्थित अतिशय मजेत राहायला लागला. इकडे ह्या तिघं भावांनी काय केलं, त्यांनी लगेच जळगावला वडिलांना सांगितलं, आता पैसा आपल्या हातात आला जाईल, खजिना आलेला आहे, तर आम्ही जळगावला व्यापार करतो. वडील नाही म्हणायचे, हे तुम्ही जे केलं ते फार वाईट केलं, तुम्ही विरोध करायला पाहिजे होतं, त्यांनी एकट्याने काय केलं असतं. पण ते तिघांनाही लालच सुटली होती. मोठं भाऊ जे सांगतो त्यांनी ते ऐकलं, त्याच्यामुळे मग त्यांनी ते पैशाची वाटणी केली होती. त्यांनी लगेच जळगावला मोठमोठे दुकानं वगैरे टाकलेत, मस्त व्यापार सुरू केला. वडिलांनी मात्र गावातच राहिले, लहानसं दुकान तेवढंच सांभाळत होते. बस तुम्ही आता काही करा, चारींच्या लग्न होऊन गेलेले, बस तिघं जळगाव निघून गेले, हा मुंबईला निघून गेला, आई वडील फक्त तिथं राहिलेत. हळूहळू काय झालं, त्यांनी जरी व्यवसाय टाकला त्या नागाचे शाप होता. तिघांनी जे जळगावला दुकान टाकले त्यांचं हळूहळू हळू संपूर्ण दुकानं बसले. त्यांना 2-3 वर्षातच इतका घाटा आला की त्यांचे जे होतं ते सर्व संपलं. गावात आले तो वाडासुद्धा त्यांनी विकला, फक्त एक घर ठेवलं आणि एक दुकान ठेवलं. आता मोठ्या भावाचं याच्यापेक्षा वाईट पोझिशन झाली. 1-2 वर्ष खूप मजेत गेले त्याचे, पण तो ज्या बंगल्यात राहत होता ना त्या बंगल्यात मग साप यायला लागलेत. बापरे, सापाला घाबरून तो पळत सुटला, इलाजच नाही. मग केव्हाही किती साप दिसायचे, मारायचा प्रयत्न केला का लगेच साप गायब व्हायचे. आता त्याला समजून चुकलं की आपण सापाला मारलं म्हणून इतर सापही येत आहेत. आपण त्याला झोप यायची नाही, रात्री बेरात्री केव्हाही साप यायचे, भर दिवसा घरात साप घुसायचे. नशीब की साप त्याला चावला नाही, कोणालाच नाही. पण त्या सापांना घाबरून मग त्याने लगेच तो बंगला सोडून दिला. मुंबईला फ्लॅट एरियातून तो गावात येऊन गेला. मुंबईच्या गावाबाहेर नवीन एरियात त्यांनी त्यावेळेला बंगला घेतला होता, ते सोडून दिला आणि गावातच मोठं घर घेतलं, तिथं राहायला लागला. इथं काय एवढं रहदारी, एवढं दुकान, एवढी ट्रॅफिक, त्या काळातसुद्धा खूपच ट्रॅफिक होती. इंग्रजांच्या काळात देश स्वतंत्र झाला नव्हता तोपर्यंत. आणि त्यांनी तिथं व्यापार सुरू केला. त्याचे उद्योग होता, पण उद्योगही हळूहळू हळूहळू त्याचेही उद्योग बसायला लागला आणि साप त्याच्या मागे लागलेत. एक दिवशी असं साप मागे लागला, त्यांच्या मिसेस पळत सुटल्या आणि त्या नेमक्या जिन्यावरून गडबडल्या आणि फ्रॅक्चर झाल्या, बस दवाखान्यात पडले. त्याला तसंच पोझिशन. खूप नंतर 2-4 वर्ष त्या सापाचा तो साप होता, त्याचा शाप होता.
त्याचे पूर्ण जेवढे त्याने उद्योग टाकले ते सर्व घाटात चालले गेले फक्त 3-4 वर्षात. मित्र, सापाला मारून त्याने खजिना घेतला होता, परंतु रात्री बेरात्री साप यायचे, त्याच्या अंगावर बसायचा, त्याला ध्वंस करायचा प्रयत्न करायचा. आणि एक दिवशी तसंच झालं, तो रात्रीच्या वेळेला साप आल्या, सापाने त्यांना चावलं आणि तसंच तो तडफडून तडफडून मेला. पत्नी होती, त्याचे लहान लहान मुलं होते, सर्व हे झाले. 5 वर्षामध्ये पूर्ण चारही भावांचं सर्व धंदे बसले आणि त्यांना एकदम गरिबी आली. वडील हे डोळ्याने बघत होते, पण काय करणार, सुधाकर शेठ काहीच करू शकले नाही. आता ते खूप म्हातारे झाले होते. त्यांनी सांगितलं की बा तुम्ही सापाला मारून, जे तो साप म्हणजे आपला पूर्वज होता, त्याला मारून तुम्ही जो खजिना हस्तगत केला ते कसं काय तुमचं चांगलं होईल. अशा पद्धतीने त्यांची संपूर्ण त्यांना सर्वांना गरिबी आली. आता ही गोष्ट त्यांच्या जो आमच्या मामाचे जो मित्र होता बंडू, याने संपूर्ण सांगितलं की मामाला वाटते की थोडी श्रीमंती होती आणि एकदम गरिबी कशी आली. अशा पद्धतीने त्यांनी तळघरातील खजिना काढला होता, परंतु त्यांना सापाला मारल्यामुळे त्यांना तो पचलाच नाही. आणि संपूर्ण पहिल्यापेक्षा पहिल्या चांगले दिवस होते, परंतु अतिलोभामुळे त्यांना खूप वाईट दिवस आले आणि शेवटी सर्व मोलमजुरी करायला लागून गेले. मोठा भाऊ तर मेलाच साप चावून, आणि त्यांचे मुलं, पत्नीनंतर काही दिवसानंतर वारली आणि मुलं अजूनही मुंबईला शेवटी नोकरी करायला लागून गेलेत. मामांनी मला ही गोष्ट सांगितली. खरंच असं खजिना म्हणतात ना, असं वाईट मार्गाने मिळवलेला खजिना ते काही आपल्याला पचत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.